नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. भारतीय चित्रपटसृष्टीचा इतिहास ज्या नावाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही त्या नावांपैकी अग्रक्रमानं घेतलं जाईल असं एक नाव आहे. देशी बनावटीचा कॅमेरा तयार करण्यापासून ते प्रकाश योजना, नेपथ्य, कपडेपट, पोस्टर्स, शो कार्ड्स, माहितीपत्रकं, आभूषणं, ट्रिक सीन्स, अभिनय, कथा, पटकथा, बापरे, अशा सर्वच अंगांना ज्यांनी स्वप्रतिभेने जन्म दिला त्या नावाविषयी आणि त्यांच्या कामाविषयी आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
भारतीय चित्रपटसृष्टी नुकतीच डोळे उघडू लागली होती त्या काळात कला महर्षी baburaopainter यांनी तिला आपल्या अभूतपूर्व प्रतिभेच्या जोरावर व अथक प्रयत्नानं घडवण्याचं, साजिवंत करण्याचं जे कार्य केलंय त्याला चित्रपट इतिहासात तोडच नाही. चित्रपटसृष्टीत दृढमूल झालेले सर्व रीतिरिवाज ही baburaopainter यांची निर्मिती. 3 जून 1890 मध्ये बाबूरावांचा जन्म झाला. त्यांचे मूळ नाव बाबूराव कृष्णराव मेस्त्री. त्यांनी त्या काळी उभे केलेले मानदंड 100 वर्ष मागे पडली असतानाही चित्रपटसृष्टीत आजही दीपस्तंभासारखे उभे आहेत. कोल्हापूरच्या आनंदराव व बाबूराव या आते मावे भावांना त्यांच्या मेस्त्री या आडनावानं न ओळखता त्यांच्या चित्रकलेतील नैपुण्यामुळे पेंटर बंधू म्हणून ओळखलं जाईल. सुरुवातीला ते तैलचित्र काढत. चित्रकलेचे कोणतेही शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेले नव्हते, तरीही या दोघांनी चित्रकलेत स्वतःचा वैशिष्ट्यपूर्ण ठसा उमटवला. गंधर्व नाटक कंपनीच्या रंगवलेल्या पडद्यांमुळे baburaopainter यांची कलाक्षेत्रात एक वेगळीच ओळख निर्माण झाली. 1930च्या सुमारास त्यांनी तयार केलेली सिनेमाची पोस्टर्स पाहून जे जे स्कूलचे तत्कालीन संचालक सालोमन यांनी त्यांचा सत्कार केला. जे जे स्कूलमध्ये काहीही शिक्षण घेतलेलं नसतानाही रंगांच्या शुद्धतेविषयी आणि मिश्रणाविषयी बरीच माहिती त्यांना होती. त्यांनी तयार केलेल्या महात्मा गांधीजी, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या शिल्पाकृती आजही कोल्हापूरमध्ये बघायला मिळतात. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या राक्षसी महत्वाकांक्षा नाटकाचे पडदे रंगवणारे काम त्यांनी पैज लावून पूर्ण केले होते. त्यांनी चितारलेली पडद्यावरची दृश्य ही इतकी हुबेहूब असत की मानापमान नाटकाच्या प्रयोगावेळेला baburaopainter यांच्या पडद्याला प्रथम टाळी पडे आणि नंतर धैर्यधराचा रंगमंचावर प्रवेश होई. शिवराज नाटक मंडळींच्या कृष्णकांचन नाटकाच्या गरीब ब्राह्मणाच्या घरचा पडदा त्यांनी अत्यंत हुबेहूब रंगवला होता. त्यांच्या कुंचल्याच्या सफाईदार स्पर्शाने रंग आणि रंगछटा कोठे आणि कशा वळण घेतात ते कळत नसे. काळा सावळा रंग, रेखीव चेहरा, हातभर लांब पांढरी शुभ्र दाढी, उंच शरीरयष्टी असे त्यांचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व होते.
चित्रकला, शिल्पकला, चित्रपटकला आदी विविध कला क्षेत्रात बाबूरावांनी नेत्रदीपक प्रगती केली आणि तीही निव्वळ निरीक्षण आणि सराव यांच्या माध्यमातून. शिल्पकलेत ही अगदी मातीच्या मूर्तीपासून धातूच्या ओतीव कामापर्यंत सर्व काही ते स्वतः जातीने करत असत. आनंदराव पेंटर या आपल्या आतेभावाच्या संगतीत बाबूरावांना चित्रकला आणि छायाचित्रणाचा नाद लागला. गंधर्व नाटक मंडळींचे पडदे रंगवण्याचे काम बाबूराव करू लागले. नेपथ्यातील कलात्मक रंगीत पडद्यांमुळे बाबूरावांना कलाक्षेत्रात मान्यता मिळू लागली. याच दरम्यान त्यांना दादासाहेब फाळके यांचा राजा हरिश्चंद्र हा मूकपट पाहण्याची संधी मिळाली. येथूनच त्यांना चित्रपट माध्यमाबद्दल आकर्षण निर्माण झालं. त्या काळी चित्रपटसृष्टी नुकतीच उदय पाहू लागली होती. मूव्ही कॅमेरा आणि शूटिंग टेक्निक याचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला. आनंदराव पेंटर यांच्या मदतीनं त्यांनी मूव्ही कॅमेरा तयार केला. दरम्यान आनंदरावांचं निधन झालं. त्यांच्या स्मरणार्थ बाबूरावांनी 1917 साली महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली. 1919 मध्ये बाबूरावांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या वतीनं सैरंध्री हा त्यांचा पहिला मूकपट निर्माण केला. कल्पकता, भव्यता, राजवैभवाचे अपूर्व दर्शन ही त्यांच्या चित्रपटाची ठळक वैशिष्ट्य. पुण्यातील आर्यन थिएटरमध्ये तो 7 फेब्रुवारी 1920 रोजी दाखवला गेला. यातील भीम आणि किचक यांच्या द्वंद्वयुद्धाचं दृश्य पाहून प्रेक्षक अक्षरशः बेशुद्ध पडले. इतके ते दृश्य कोणतेही ट्रिक सीन्स नसतानाही जिवंत चित्रित केले गेले. यावरून ब्रिटिश सरकारने सेन्सॉर पद्धत सुरू केली, जी आजही सुरू आहे. महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या माध्यमातून baburaopainter यांनी फ्लॅशबॅक पद्धत प्रथम वापरून 1925 साली सावकारी पाश हा सामाजिक मूकपट तयार केला. सिंहगड हा त्यांचा चित्रपट अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. त्यातील रात्रीच्या लढाईचं चित्रीकरण त्या काळी त्यांनी प्रज्योत दिव्यांच्या प्रकाश झोतात केलं होतं. विजेच्या प्रकाशात चित्रीकरण केलेला हा पहिला भारतीय चित्रपट. पन्हाळा किल्ल्याच्या परिसरात केलेल्या चित्रीकरणामुळे तो बाह्य चित्रीकरणाच्या दृष्टीनं सुद्धा पहिला चित्रपट ठरला. या चित्रपटाच्या वेळी मुंबईला प्रेक्षकांची अल्लोट गर्दी लोटल्यामुळे त्याचं नियंत्रण सरकारला करायला लागलं. तेव्हापासून सरकारचं लक्ष चित्रपटाकडे वेधलं गेलं आणि चित्रपटावरती करमणूक कर बसवण्यास सुरुवात झाली. परदेशात चित्रपट प्रदर्शनासाठी पाठवलेला हा भारतातला पहिला चित्रपट ठरला. बाबूरावांवर अनेक संकटांना तोंड द्यायची वेळ आली होती. वत्सलाहरणाच्या निर्मितीनंतर त्यांनी मार्कंडेयाचे चित्रीकरण सुरू केले, परंतु 6 नोव्हेंबर 1922 रोजी चित्रीकरणाच्या वेळेला चित्रपट निर्मितीगृहाला एकाएकी आग लागून त्याची राखरांगोळी झाली.
तथापि राखेतून जन्म घेणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांनी आपला चित्रपट संसार पुन्हा उभा केला आणि चित्रपट निर्मिती सुरूच ठेवली. चित्रपटातील कथानकाच्या दृष्टीनं साजेशी ठरणारी वेशभूषा आणि वातावरण निर्माण करण्याची बाबूरावांची हातोटी अनन्यसाधारण होती. त्यांचा मुख्य भर बाह्य नेपथ्यापेक्षा अभिनयावर अधिक असे. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया दादासाहेब फाळकेंनी घातला असला तरी बाबूरावांनी त्याला कलात्मक शिस्त आणि सौंदर्य प्राप्त करून दिलं. 1920 ते 1930 या 10 वर्षांच्या कालावधीत त्यांनी एकूण 17 चित्रपटांची निर्मिती केली. सैरंध्री, वस्त्रहरण, कल्याणचा खजिना, सावकारी पाश, पद्मिनी हे त्यांचे चित्रपट खूप गाजले. सिंहगड, कल्याणचा खजिना तसेच पद्मिनी या मूकपटांना युरोपमधील चित्रपट महोत्सवात पारितोषिकं मिळाली. बोलपटांचा जमाना सुरू झाल्यावर त्यांनी शालिनी सिनेटोनसाठी उषा, सावकारी पाश, त्याचबरोबर राम जोशी, रुक्मिणी स्वयंवर या बोलपटांचं दिग्दर्शन केलं. baburaopainter म्हणजे अथक परिश्रमानं आणि कलात्मक अंगाने जीवनाचा शोध घेणारे संशोधक होत. चित्र, शिल्प, यंत्र, तंत्र या सर्वच अंगांनी आपलं घराणं त्यांनी प्रस्थापित केलं. आयुष्याच्या अखेरपर्यंत कला निर्मितीच्या विविध प्रयोगात ते घडून गेले होते. कलेच्या अनेक क्षेत्रात अभिनव कर्तृत्व गाजवणाऱ्या या स्वयंभू कलावंताचं 16 जानेवारी 1954 रोजी निधन झालं. देश विदेशातील कलाप्रेमींच्या मनात आजही त्यांच्याविषयी आत्मीयता आहे. अशा या कला महर्षीला आमचा मानाचा मुजरा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या भागात. आत्ता निरोप घेतेय. नमस्कार.